नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आज आम्ही काँग्रेसच्या कार्यालयामध्ये उपस्थित आहेत. आमच्या जोडीला जिल्हा अध्यक्ष SCचे आणि आज त्यांचं कार्यरत बघितलं तर ते भरपूर प्रसिद्ध आहे. वसई विरारमध्ये अनेको समस्यांबाबतीत त्यांनी आवाज उचललेला आहे आणि काँग्रेस पक्षाकडून त्यांनी भरपूर लोकांची मदत सुद्धा केलेली आहे. पण आज विषय महत्वाचा आहे, कारण म्हणजे मराठी वर्सेस अमराठी ह्या शब्दाला आता कुठे ना कुठे ताण भेटलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे चर्चा चालू आहे. कशा प्रकारे तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ता असो किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ता असो, ते फक्त मराठी न बोलल्यावरती बेदम मारहाण करतात. ते योग्य आहे का? या सर्व गोष्टीवरती आपण थेट रामदास वाघमारेशी चर्चा करू. रामदास वाघमारेजी, आपल्या चॅनलवरती स्वागत.
नमस्कार.
काय म्हणाल, जशा प्रकारे आता महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला भेटतोय, गेले अनेक वर्षापासून काँग्रेसची सत्ता 70 वर्षापासून या पूर्ण भारतात होती, त्यानंतर भारतीय जनता पार्टीचा राज्य आला, पण हळूहळू आता कुठे ना कुठे हिंदू मुस्लिम, हिंदी मराठी, इतर प्रांती हे सर्व वाद मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय, त्यावरती काय म्हणाल?
वाद मुळात कोण करतोय? सर्वसामान्य जनता तर करत नाहीये ना, मराठी माणूस करतोय ना उत्तर भारतीय करतोय. हा वाद सुरुवात कुठून झालाय? शालेय अभ्यासक्रमातून वाद सुरू झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये पाचवीपासूनच हिंदी हा विषय शिकवला जातो, तर त्याला पहिलीपासून शिकवण्याची सक्ती करण्याचा जो प्रयत्न झाला तिथून हा वाद सुरुवात झाला. अभ्यासक्रमातला वाद जो आहे मार्केटमध्ये जनतेमध्ये उतरवल्याचं काम कोणी केलं? राजकारण्यांनी, सत्ताधारी पक्षांनी हे केलं. वर्षानुवर्षे इथं भावाभावासारखे राहिलेले हिंदू, हिंदी भाषिक आणि मराठी भाषिक, मराठी माणूस उत्तर भारतीय व्यक्तीला भैया म्हणतो. भैया म्हणजे मोठा भाऊ. भैया बोलणं हे कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर टिप्पणी नाहीये किंवा व्यंगात्मक नाहीये. मोठा भाऊ म्हणूनच आम्ही संबोधतो. मराठी माणसाने ज्याप्रमाणे सगळ्यांना मान सन्मान दिलेला आहे त्याप्रमाणे त्याला स्वतःचा स्वाभिमान बाळगण्याचाही अधिकार आहे. स्वाभिमानी माणसं मराठी बोलतात, मराठीमध्येच व्यवहार करतात आणि त्यांची अपेक्षा आहे की आपल्यासोबत जो कोणी आहे त्याने मराठीमध्ये बोलावं. ही एक माफक अपेक्षा आहे. याच्यामध्ये मारहाण करणं किंवा कुठल्या गोष्टीमध्ये असंतोष निर्माण होईल अशी कुठलीच गोष्ट नाही. फक्त राजकीय नेत्यांनी आपली स्वतःची पोळी भाजण्यासाठी आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून असे वक्तव्य केलेले आहेत जे सर्वसामान्य जनतेला कळतात. इथे पुष्कळ उत्तर भारतीय आहेत जे मराठी अस्सलिखित मराठी बोलतात. 2 दिवसापूर्वीच मीरा रोडमध्ये काँग्रेस पक्षाचा मेळावा घेण्यात आला, आम्ही मराठी आम्ही भारतीय. या ठिकाणी मिश्रा नावाच्या उत्तर भारतीय सद्गृहस्थाने एक उच्चतम प्रकारे मराठी भाषा बोललेली आहे.
काश्मीरी पंडित त्या ठिकाणी होते, त्यांनी पण चांगल्या प्रकारे मराठीत बोललेलं आहे. आमच्या राणी अगरवाल ताई होत्या, त्यांनी पण मराठीमध्ये भाषण केलेलं आहे. मारवाडी बांधव होते, त्यांनी पण मराठी या भाषेमध्ये आणि चांगल्या प्रतीची मराठी बोललेली आहेत. तोडकी मोडकी मराठी बोलतात, चांगल्या प्रकारची मराठी भाषा बोलून तिथे संदेश दिलेला आहे की आम्ही बाहेरून जरी आलो तरी पण आम्ही इथले रहिवासी आहोत. 15 वर्षानंतर इथे त्यांना डोमिसाईल सर्टिफिकेट दिलं जातं महाराष्ट्रीय म्हणून. महाराष्ट्रीय म्हणून ते आहेत या ठिकाणी, त्यांना मराठी भाषा बोलता येते. काही ठराविक लोकांना बोलता येत नाही, त्यांना आपण आपल्या पद्धतीने आम्ही शिकवू, मराठी भाषा शिकवू, मराठी भाषा टिकवू आणि मराठी भाषेचा सन्मान वाढवू, अशी आमची ती भूमिका आहे. पण जर तुम्ही म्हणत असेल की कुठे मारपीट झालेली आहे, गुन्हेगार होत आहे,
नंतर व्हिडिओ व्हायरल होतो, आपण बघत सुद्धा आहे, व्हिडिओ पूर्ण टीव्ही प्रसार माध्यमातून आपल्याला पाहायला भेटतोय. पण वर्षानुवर्ष ते इकडे रोजगार करतात, परप्रांतीय बाहेरून येतात, तर त्यांना आवश्यकता फक्त रोजगार करण्यासाठी येतात का जे मराठी तिकडची अस्मिता आहे त्याला पण शिकायची गरज आहे ना? कुठे ना कुठे फक्त ते जेव्हा आले तेव्हाच बोलणार की मैं बोलूंगा नाही, मैं करूंगा नाही, मग कुठे ना कुठे मराठी माणसाचं मन दुखवला जातो आणि त्यानंतर हे कृत्य होतो. तर हे योग्य आहे का नाही आपल्याकडनं?
ज्या ज्या ठिकाणी मारहाणीचे प्रकार झालेले आहेत त्या प्रकाराची पार्श्वभूमी आपल्याला पाहिली पाहिजे. मीरा रोडमध्ये जो प्रकार झाला किंवा आता काल एक प्रकार झाला, तो का झाला, त्यांनी कुठल्या भाषेमध्ये टिप्पणी केली होती ती पाहणं आवश्यक आहे. जर तुम्ही मराठी भाषा जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही सांगितलं पाहिजे की आम्हाला येत नाही, आम्ही शिकून बोलण्याचा प्रयत्न करू, विषय तिथे संपतो. पण तुम्ही अरेरावाची भाषा करणार ना तर मराठी माणूस ज्याप्रमाणे मान सन्मान देतो त्याप्रमाणे स्वतःचा मान सन्मान राखण्याचा पण त्याला पूर्ण अधिकार आहे. आणि काही पक्षांच्या भूमिका कठोर मानसिकतेच्या मराठी भावनेच्या प्रति प्रगल्भ आहे, त्या भूमिकेसाठी तो रस्त्यावर उतरतो. पण प्रत्येक पक्षाची आपली वेगळी विचारसरणी असते. काँग्रेस पक्ष किंवा काँग्रेस पक्षाचे अनुयायी कधीही कायद्याला सोडून कुठली गोष्ट करत नाहीत आणि ज्यांनी त्या गोष्टी केल्या आहेत त्यांचा पक्षही त्याचं समर्थन करत नाहीयेत. ज्या दिवशी विरारमध्ये मारहाणीचा प्रकार झाला त्या दिवशी आपले आदित्य ठाकरे साहेब वसईमध्ये होते, त्यांनी स्वतः समर्थन नाही केलं तर आम्ही कसं समर्थन करू शकतो? परंतु महाराष्ट्रामध्ये राहणारे जे गुन्ह्या गोविंदाने राहतात एवढ्या वर्ष, त्या दोन भावामध्ये हे मिठाचा खडा टाकण्याचा प्रकार जो आहे तो चुकीचा आहे. आणि हिंदू मुस्लिम वादानंतर हिंदू ह्याच्यामध्ये हिंदी आणि मराठी असा वाद निर्माण करायचा हा जो प्रयत्न आहे ना, तो प्रयत्न लवकरात लवकर हा संपणार आहे. आणि ह्या प्रयत्नाच्या आधारे तुम्ही जर मुंबई महानगरपालिका जिंकायचा प्रयत्न करत असाल,
कोण करतो हे प्रयत्न?
सत्ताधारी पक्ष भारतीय जनता पार्टीच हा पक्ष करत आहे.
भारतीय जनता पार्टी.
त्या पक्षामध्ये सामील असलेले इतर जे नेते आहेत त्यांना पण लाज वाटली पाहिजे की ते कुठल्या पक्षासोबत आणि कुठल्या विचारधारणेसोबत मिळून सत्ता उपभोग घेत आहेत. कारण की त्यांची जी शिवसेना होय, शिंदे सेना, ही मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी उभी राहिलेली आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ह्या शिवसेनेचा जन्म झालेला आहे, त्यांनी विसरू नये आणि त्यांनी मराठी माणसासाठी बोलणं आवश्यक आहे, पण ते बोलत नाहीयेत. ते जय गुजरात म्हणतात. या ठिकाणी ठाणेकर सगळे संतप्त आहेत, ठाण्याचे रहिवासी संतप्त आहेत आणि जे ठाण्याचा वाघ म्हणतात ना, तो वाघ कुठेतरी गुजरात्यांच्या पिंजऱ्यामध्ये सापडलाय असं दिसून येतं. नाहीतर जय हिंद जय महाराष्ट्रात म्हटलं जातं.
आज वसई विरारमध्ये गेले अनेक वर्षापासून शांतता होती, कुठे ना कुठे हे वाद नव्हता, जाती धर्म नव्हता, पण इकडे पण आता मोठ्या प्रमाणात चालू झाला. त्याचा नक्कीच कारण काय, म्हणजे येणाऱ्या निवडणूकसाठी सर्व गोष्ट चालू आहे का?
येणाऱ्या निवडणुकीसाठी ही गोष्ट चालू आहे, हे तुमचं म्हणणं 100% खरं आहे. कारण की भाजपा हा असा पक्ष आहे की लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा, ग्राउंड लेवलचा खरेपणा लोकांपर्यंत पोहोचला नाही पाहिजे, त्यामुळे वाद निर्माण करायचे आणि त्यामुळे त्यांची मतं घ्यायची. आता उत्तर भारतीयांची मतं मिळवण्यासाठी बीजेपीने किंवा आत्ताचे जे आमदार आहेत, निवडून आलेले आमदार राजन नाईकजी यांनी कुठल्या थराला जाऊन त्या 41 बिल्डिंगमध्ये ती वक्तव्य केली होती ती पण तपासून बघा, त्यांची त्यावेळची वक्तव्य बघा. आणि उत्तर भारतीय भावांसाठी ज्यांना ते जास्त आपल्या जवळ करतात, हे आम्ही मान्य करतो की उत्तर भारतीय जास्तीत जास्त बीजेपी या पक्षासोबत जोडलेला आहे, पण हा पक्ष जर तुमच्यासाठी भूमिका घेऊच शकत नाही तर तुम्हाला त्या पक्षासोबत राहून फायदा काय?
नाही, बरोबर म्हणाले, कारण एक पण स्टेटमेंट आमदारांकडून आला नाही, कारण उत्तर भारतीयाला मारला गेला, त्याकडून आता उत्तर भारतीय सर्व जास्त करून तुम्ही म्हणाले जसं प्रकारे बीजेपी मध्ये कार्यरत आहे, पण त्यांच्यासाठी एक पण स्टेटमेंट आमदारांनी दिलं नाही, म्हणजे याचा अर्थ काय काढायचा?
हे तर स्पष्ट आहे ना, गरज सराव आणि वैद्य मरो. इलेक्शन झालं, आमदार निवडून आले, संपला विषय. आता उत्तर भारतीयांची त्यांना गरज नाही. आता ज्यावेळेस इथल्या निवडणुका डिक्लेअर होतील त्यावेळेस परत उत्तर भारतीय लागतील. पण उत्तर भारतीय रहिवाशांनी आणि या ठिकाणी असलेल्या लोकांनी जे मेहनत करतात, उत्तर भारतीय माणूस मेहनती आहे, चिकट आहे, चिवट आहे आणि त्यांची फळं त्यांना मिळतात. पण त्यांनी विचार करावा की जय श्रीरामच्या नावाने हे जे आमची मतं घेतात किंवा उत्तर भारतीय म्हणून जे आम्हाला हे जवळ करतात आणि इलेक्शन नंतर लांब करतात, त्यांची विवेकबुद्धी जागृत आहे का? ते इनडायरेक्टली अंधभक्त तर नाही ठरत आहेत. त्यांच्यासाठी कोण लढतो आहे ते तपासलं पाहिजे. कुठलाही पक्ष जर एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीचा दुश्मन बनवत असेल तर ती विचारधारा ह्या देशामध्ये कधीही चालली नाही आणि पुढेही चालणार नाही आणि आम्ही ते खपवून घेणारच नाही, ते शक्यच नाही, होऊ देणार नाही. पण आता उत्तर भारतीय भावांना हा विचार करण्याची वेळ आलेली आहे की आम्ही कोणासोबत राहिलं पाहिजे. गेले 35 वर्ष ज्या पक्षासोबत राहिले तो पक्ष आता सत्तेमध्ये नाही आहे.
कुठला पक्ष?
बहुजन विकास आघाडी या ठिकाणी गेल्या 35 वर्षापासून सत्तेमध्ये राहिला होता. त्यांनी उत्तर भारतीय नेत्यांना या ठिकाणी नगरसेवक बनवलं.
त्यांना इथं मान सन्मान पण दिला. त्यानंतर आज कुठेतरी तो उत्तर भारतीय त्याच्यापासून पण तुटलेला आहे, काँग्रेसपासून पण तुटत होता, पण आता काँग्रेस पक्षाच्या भूमिकेमुळे तो काँग्रेस पक्षाशी जोडला जात आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये खूप सारे उत्तर भारतीय काँग्रेस पक्षामध्ये येत आहेत. त्या कार्यक्रमाला तुम्ही पण असाल आणि मीडिया संपूर्ण बघेल की मोठ्या प्रमाणात उत्तर भारतीय हा काँग्रेस पक्षासोबत जोडला जात आहे, कारण की काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे सर्वसमावेशक भूमिका आहे आणि सर्वसमावेशक भूमिकेमुळे हिंदू, मुस्लिम, हिंदी भाषी, मराठी भाषी किंवा इतर भाषी सगळ्यांना सामावून घेण्याची क्षमता असेल तर काँग्रेस पक्षामध्ये आहे, इतर पक्षामध्ये ही क्षमता नाही दिसून येत.
महत्वाचा प्रश्न आहे, तुमचे नेते विजय पाटील जे वसई विधानसभाचे उमेदवार होते, पराजय झाले काही मतासाठी, चांगली कामगिरी केली होती, वर्षानुवर्ष आज काम करत आहे काँग्रेस पक्षासाठी. आणि असं मध्ये चर्चा चालू होती की हितेंद्र ठाकूर आणि विजय पाटील हे एकत्र येऊन कुठे ना कुठे महानगरपालिका निवडणूकमध्ये हे महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी एकत्र येऊन लढणार आहे. ती कितपत योग्य आणि काय ते अगर झालं असं तर जनतेच्या हितासाठी होईल का?
जनतेच्या हितासाठी विजय पाटील साहेबांनी सत्तेमध्ये असताना नसताना त्यांनी व्यक्तिगत पातळीवर जेवढी मदत केली आहे ना, क्वचितच कोणी केली असेल किंवा करू शकणारही नाही. पाटील साहेब निवडणूक जिंको किंवा हरो, सर्वसामान्य जनतेसाठी नेहमी उपलब्ध राहिलेले आहेत. आणि 29 गावांचा मुद्दा त्यांचा व्यक्तिगत मुद्दा नाही आहे, संपूर्ण वसई विरारचा हरित पट्ट्याचा मुद्दा आहे. हरित पट्ट्याच्या मुद्द्यावर विवेक पंडितजी आमदार झाले होते, पण आमदार झाल्यानंतर जनतेच्या अपेक्षा पूर्ण करू नाही शकले, त्यामुळे ते सत्तेबाहेर गेले. आणि ह्या वेळेस स्नेहा दुबे पंडितजी निवडून आलेले आहेत, त्या कशा प्रकारे निवडून आलेले आहेत हा प्रश्न जो आहे इलेक्शन कमिशनरकडे विचारला जातोय की अचानक मतदार आले कुठून, मतदान वाढलं कसं, ह्या प्रश्नाचे उत्तर तर इलेक्शन कमिशन पण देत नाहीये, तर ते साधे आमदार झालेले लोक काय उत्तर देतील. जनतेच्या मनातला आमदार विजय पाटील साहेब होते आणि आजही ते जनतेच्या मनातले आमदार आहेत. सत्ता कोणाची असो नसो काय फरक पडत नाही पाटील साहेबांना. आणि आम्ही पाटील साहेबांचे सवंगडी नसून आम्ही त्यांचे अनुयायी म्हटलं तरी चालेल, आम्ही वयाने कमी आहोत त्यांचे, पण आम्ही पाटील साहेबांना काँग्रेसचं सर्वस्व ह्या ठिकाणी वसई विरार जिल्ह्यामध्ये मानतो आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे, मार्गदर्शनाप्रमाणे, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत. आता सध्याचे आमचे जिल्हाध्यक्ष जे आहेत अनिल अल्मेडा साहेब, त्यांनी पक्षाची घडी खूप मजबूत पद्धतीने बसवलेली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये युती होईल नाही होईल हे सर्वस्वी विजय पाटील साहेब आणि अनिल अल्मेडा साहेब यांच्याकडे जिम्मेदारी प्रदेश नेत्याने सोपवलेली आहे आणि प्रदेश अध्यक्षांनी तसं स्पष्ट संकेत दिलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये युती होईल या उद्देशाने काँग्रेस पक्ष शांत नाहीये. काँग्रेस पक्ष कार्यरत आहे, सदैव कार्यरत राहणारा पक्ष आहे आणि तो संपूर्ण 126 सीटा, 115 सीटा किंवा जे काही 42 प्रभाग होतील, संपूर्ण ठिकाणी उमेदवार उभा करण्याच्या दृष्टिकोनातून काम करत आहे.
धन्यवाद आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. बघितलं, हे होते रामदास वाघमारे, जे एससीचे जिल्हा अध्यक्ष आहे आणि भरपूर चांगल्या प्रकारे त्यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितलेलं का जे हिंदी वर्सेस मराठी, हिंदी वर्सेस इतर राज्य, त्या जो भानगडी चालू आहे ते कोण करतोय? तो फक्त भारतीय जनता पार्टी मतासाठी करते आणि येणाऱ्या निवडणूकसाठी आता ते मताचं विभाजन करण्यासाठी भारतीय जनता पार्टी हिंदू मुस्लिम केला आणि आता ते मराठी आणि हिंदी करत आहे. पण येणारी निवडणूकमध्ये जनतेला समजलेलं आहे तर कोणाला आपल्याला निवडायचं आहे. आणि काँग्रेस गेले अनेक वर्षापासून कामगिरी करत होती, भारतात पूर्ण मोठी पार्टी म्हणून ओळखलं जाते, 70 वर्ष त्यांचा राज्य होता. येणाऱ्या दिवसांमध्ये पण तशाच प्रकारे कामगिरी करणार आणि सर्व जनतेसमोर आपण आणणार. जशा प्रकारे आता पाहताय का काँग्रेस पक्ष असो, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असो किंवा मनसे असो, हे सर्व एकत्र येऊन महानगरपालिका निवडणुकीमध्ये खंबीरपणे उभे राहणार आणि आपला उमेदवार जिंकून घेऊन येण्यासाठी पूर्ण ताकद लावणार. आता बघण्यासारखं असेल पुढे वाटचाली कशा प्रकारे सर्व पक्ष करणार. आतापर्यंत एवढं प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. नमस्कार.